जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीमध्ये Ajit Pawar यांनी कबुली दिली होती, त्यावर आव्हाडांनी वक्तव्य केलेलं आहे. विरोध शांत करण्यासाठी अजित पवारांचं वक्तव्य आहे असं आमदार Jitendra Awhad यांनी म्हटलंय. अजित पवारांच्या त्या कबुलीवर आव्हाडांनी टीका केली आहे. जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीत Ajit Pawar यांनी कबुली दिली होती, त्यावर आव्हाडांनी टीका केली आहे.
कदाचित महाराष्ट्राच्या जनतेमधला राग हा त्यांच्या एजन्सीनी त्यांना सांगितलं असेल की प्रचंड राग आहे, तुम्ही जे पवार साहेबांबरोबर बोलत गेलात, तुम्ही जे बहिणीबरोबर बद्दल बोलत गेलात, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये प्रचंड राग आहे. तो जर शांत करायचा असेल तर तुमची भूमिका बदला, तुमची भाषा बदला. आजकाल ते सगळं करतात, ते अरोरा जे सांगतो ते अजितदादा करतात. त्यामुळे अरोराने सल्ला दिला असेल की हे अशी भूमिका घ्या, त्यांनी घेतली.
बारामतीची लाडकी बहीण आहे कोणी? पवारांच्या घरात बऱ्याच बहिणी, मुली.
सगळ्या माझ्या बहिणी लाडक्या आहेत. राजकारण राजकारणाच्या ठिकाणी बहिणी माझ्या सगळ्या लाडक्या आहेत.
अच्छा.
अनेक घरांच्यामध्ये राजकारण त्या ठिकाणी चालतं. राजकारण हे फार घरामध्ये शिरून द्यायचं नसतं. मागं मात्र माझ्याकडनं थोडीशी चूक झाली. त्या काळामध्ये मी माझ्या बहिणीच्या विरोधात सुनेत्राला उभं करायला नको होतं, पण त्यावेळेस केलं गेलं.
जी
पार्लमेंट बोर्डाने निर्णय घेतला गेला.
जी
परंतु आता जे झालं ते एकदा बाण सुटल्यावर आपण काही करू शकत नाही.
बिलकुल.
पण आज माझं मन मला सांगतं तसं व्हायला नको होतं.
पण कधीतरी मग या निमित्तानं एक फोन करून आपण बोलावं, येत्या राखी पौर्णिमेला जावं असं काही?
नाही, ज आता दौरा महाराष्ट्राचा चाललेला आहे.
जी.
जर त्याच काळामध्ये मी तिथं असेल आणि माझ्या बहिणी पण तिथं असतील तर जरूर मी जाणार.